लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघितलं की सुपर्णा आणि रवी एक तोतया माणूस घेऊन आलेले असतात आणि त्याचा असा दावा असतो की भावनाच्या गळ्यात टाकलेलं मंगळसूत्र त्यानेच टाकलेलं आहे. हे ऐकून भावनाला आणि घरातल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे संतोष ॲग्री होतो की हाच भावनाचा नवरा आहे. इकडे भावना प्रचंड चिडलेली असते. ती म्हणत असते की तुम्ही जर माझा नवरा असाल तर तुम्ही हे असं भ्याड कृत्य का केलं आणि त्यावेळेस तुम्ही मंगळसूत्र घातलं त्यावेळेस मी काय करत होते. त्यानंतर तो माणूस म्हणतो की त्यावेळेस तुम्ही जप करत होतात. आणि हे ऐकून आता घरातल्या सगळ्यांचीच खात्री पटते की हाच भावनाचा नवरा आहे. संतोष आता भावनाची रवानगी करायला लागलेला असतो, पण भावना रागारागाने त्या व्यक्तीची खूप धुलाई करते. त्याला कॉलरला पकडून ती बाहेर आणून फेकते आणि त्याची खूप मोठी धुलाई करते. त्यानंतर श्रीनिवासचा सुद्धा स्वतःवरचा ताबा सुटतो आणि तो सुद्धा त्या व्यक्तीची खूप धुलाई करतो. आणि हे सर्व पाहत असताना तिथे सिद्धू आलेला असतो. आता सिद्धू हे सर्व पाहून खूप घाबरलेला असतो. त्यानंतर ज्यावेळेस सिद्धू भावनाला म्हणतो की तुम्ही हे मंगळसूत्र काढू शकत नाही आणि तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकणारा दुसरा तिसरा कोणीच नसून मीच आहे. आणि हे ऐकल्यावर भावना अजून चिडते आणि पुन्हा ती सिद्धूची सुद्धा धुलाई करते. ती म्हणते की आम्ही तुमच्यावर एवढा विश्वास टाकलात आणि तुम्ही माझा विश्वासघात केलात. काय आता सिद्धू परत भावनाचा विश्वास संपादन करू शकेल का?